आवाज येईल ना.
एखादी आरटीओची चुकीची पावती एखाद्या गाडीवाल्याला किती महाग पडू शकते त्याचं हे जितं जागतं उदाहरण आहे. या गाडीला गुंजाळ मॅडमनी ओव्हर कॅरेजची पावती फाडली सातशे किलोची, पण सातशे किलोचा काट्यामध्ये फॉल्ट आहे. आरटीओच्या शेजारचा पार्वती वजन काटा ना, पार्वती वजन काटा, त्याला क्रॉस चेक करण्यासाठी त्याच्या शेजारच्या वजन काट्यावर म्हणजे आरटीओ ऑफिसच्या बाजूला तिथे गेलो, तिथे ही गाडी बसत नाही, म्हणून आम्ही आता सातपूरला आलेलो आहे सीएट कंपनीच्या समोर.
बरोबर. ते
म्हणजे ही गाडी,
कर्नाटकची.
ही एवढी मोठी गाडी एक चोरी पकडण्यासाठी, आम्हाला ती चोरी आहे हे सिद्ध करण्यासाठी, आणि ही गाडी दोन किलोमीटरचा ॲव्हरेज देते, एका लिटरला दोन किलोमीटर, म्हणजे शंभर रुपयाला दोन किलोमीटर गाडी चालते. आणि आता आपण पंधरा किलोमीटर आलो का?
पंधरा.
पंधरा आलो आणि आता पंधरा जाणार. म्हणजे मांजराचा खेळ झाला आणि उंदराचा जीव गेला.
जीव गेला.
आज सव्वीस हजार रुपयाचा सातशे किलोला दंड टाकलाय ओव्हर कॅरेजचा.
सदोतीस पाचशे.
नितीन गाय गडकरी साहेब आणि गृहमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या काळात गुंडांची जितकी भीती वाटत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब गुंडांची जेवढी भीती वाटत नाही तेवढी शासकीय अधिकाऱ्यांची, पोलिसांची, आरटीओच्या अधिकाऱ्यांची आणि त्यातल्या त्यात आरटीओच्या गाड्या चालवणारे खाजगी ड्रायव्हर जे चहापेक्षा किटली गरम आहे तेच या ड्रायव्हरला मारहाण करतात, तेच दमदाट्या करतात आणि
पकडा ना व्यवस्थित पकडा. आपण पकडा व्यवस्थित पकडा असं. व्यवस्थित दोघं व्यवस्थित पकडा. वर मार्जिन.
आओ नीचे,
तेच त्यांना सगळ्या अधिकारापासून वंचित ठेवतात. गाडी धंदा करायचा का नाही या देशात असं म्हणण्याची वेळ आलेली आहे.
आओ नीचे आओ.
पस्तीसशे रुपयाचं इंटरसिटी कार्ड काढावं लागतं, लाचेचे कार्ड. दुसरं पस्तीसशेचं काढावं लागतं ट्रॅफिक पोलिसांचं लाचेचं कार्ड, आणि त्यानंतर खाकी पोलिसांचे जे काही पैसे देत देत चालावे लागतात ते वेगळे.
अहो, पेठ आर टी ने ना साडेसातशे घेतले. पेठ आर टी ने सातशे घेतले. हे ना,
सर विषय असा आहे,
पेठ आरटीओनी सुद्धा सातशे रुपये घेतले.
हे वा, हे ड्रायव्हर आहे, यांना घ्या लाईव्ह
सातशे
ड्रायव्हर येऊ द्या.
मध्ये घ्या.
रुपये एंट्री लिहा ना.
अहो ऐका ना, हा सगळा आहे ना यांचा हिशोब आहे बरं का सर,
सातशे पन्नास.
ही गाडी आहे ना वाटत वाटत चाललेली पैसे.
निघण्यापासूनचा. आता हे कर्नाटकची गाडी आहे म्हणून या बाई हे अक्षर आपल्याला काही समजत नाहीये, पण त्यांना आपण विचारू हा हिशोब काय काय इकडे.
बोलो
गाडी जैसे निकला है तैसे बांटते बांटते कितना निकला है बोलो.
हे बघ ना सर, आर टी ओ आहे ना, आर टी ओला किती रुपये दिले जातात ना, हे आर टी ओ आणि पी सी म्हणजे काय माहिती आहे का?
इकडे इकडे दाखवा, याच्यात दाखवा.
पोलीस हा
पोलीस. हे बघा, हे आर टी ओ आहे, आर टी ओला किती पैसे दिले जातात हे,
नऊशे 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 चार वेळा
हा, आणि पी सी म्हणजे पोलीस, पोलिसांना किती वाटावे लागतात ते.
दोन हजार.
आता हे नऊशे रुपयाचा हिशोब सांगा आम्हाला, हे नऊशे कुठं दिले आर टी ओचे?
बताओ का दिए इधर नऊशे.
हे नऊशे किती दे हे
बोल ना.
हमारे पंढरपूर, पंढरपूर का नहीं.
स्टेट बॉर्डर.
पण हा या बघा, हे कर्नाटक हे काहीतरी लिहिलेलं आहे. तमिळ, हे तमिळ आहे की तेलुगू आहे का कोणती आहे? तमिळ, कर्नाटक,
कन्नडा, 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 कन्नडा.
कन्नडा, कन्नडा.
हाँ,
कन्नडा, कन्नडा, कन्नडा मी काहीतरी लिहिले. काय लिहिले हे? हे पहिलं काय आहे?
ये
हा, ये नाम क्या है?
ये नऊ सौ काय का दिया?
ये कोरियर, ये आरटीओ का ये पंढरपूर
हा, बंडरा,
पण पंढरपूर,
हाँ, पंढरपूर.
पंढरपूर आहे.
पंढरपूर नाही, पंढरपूरला नऊशे रुपये दिले.
पण पंढरपूर.
आपल्या मराठी मराठी आरटीओ ला दिले नऊशे रुपये का लाजा वाटू द्या. हा,
हा, बरं ठीक आहे. हे खालचे हे काय आहे?
मंद्रुप.
ये काटा, हो काटा.
हे काटा आहे क्या? हे
हाँ,
काटा नऊशे बरं.
काटा नऊशे. नाही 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 हे ना सातशे.
नहीं नहीं नहीं, ये अलग है, ये अलग है, ये अलग है.
हाँ, नहीं, ब- बताओ ना, ये क्या है ये लिख.
ये काटा है, वो हम काटा करते हैं कंपनी में.
हाँ हाँ, ये नीचे नीचे वाला
काटा पर्ची.
ये लोडिंग लोडिंग का वारनी है, लोडिंग.
उसके नीचे क्या है?
लोडिंग. हाँ, ये ये वाला
हाँ, इसके नीचे
ये टोल, टोल का.
टोल का ये.
टोल का है.
हाँ, ठीक है.
और दो हजार क्या है?
आणि
वो दो हजार का वो एच एस आर प्लेट है ना, वो नहीं बोल के डाला है वो.
H S R P,
हाँ,
हो, ऐका ऐका ऐका,
H S R P.
हे एच एस,
दंड जो टाकलाय ना एच एस आर पीचा, त्याची शेवटची मुदत तीस अकरा दिलेले.
हा हा.
दंड टा टाकण्याचा त्यांना काही एक अधिकार नाहीये. हे चुकीचं केलंय, चुकीचं आहे एकदम.
दंड नहीं दिए, वो पैसा लिए वो.
हा, एच एस आर पीचा सांग.
एच एस आर पीचा जो दंड दिला इथे.